माजी मंत्री जयंत पाटील साहेब यांचे शेंद्रा कुंबेफळ चौकामध्ये मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ यांच्या वतीने जंगी स्वागत. दिनांक 21 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेंद्रा कुंबेफळ चौकामध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय नामदार जयंत पाटील साहेब यांचे स्वागत उद्योग व व्यापार मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ यांच्या वतीने ढोल ताशे वाजून, फटाक्याची आतषबाजी करून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग पाटील तांगडे, माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, माजी आमदार चंद्रकांत पाटील दानवे, मयूर अंधारे, सुधाकरप्पा कचकुरे, कुंभेफळ येथील ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक दादाराव पाटील गोजे, उद्योग व व्यापार शहर जिल्हाध्यक्ष सोहेल मिर्झा बेग, आसिफ पटेल, भाऊसाहेब पाटील गोजे, त्याचप्रमाणे श्रीधर पाटील गोजे, काँग्रेस पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष अक्षय घाळ, बाबासाहेब शेजवळ, सुनील शेजवळ, संतोष शेजवळ, अनिल शेजवळ, बाबनभाई शेख, मानवी हक्क जिल्हाप्रमुख देवा कांबळे, अमोल मगरे, ऋतिक कांबळे, सोमीनाथ डोईफोडे, संदीप शेजवळ, दिगंबर लांडगे, बाबासाहेब मोघे, गणेश गोजे आदी जण उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.